एकीकडे भारतातील काही लोक आठवड्यात 70 ते 90 दिवस काम करण्याचा सल्ला देत असतानाच ब्रिटनमधील कंपन्यांनी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ऐतिहासिक निर्णय घेतलाय, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. युनायटेड किंगडममधील 200 कंपन्यांनी कर्मचाऱ्यांचा पगार कमी न करता आठवड्यातून फक्त 4 दिवस काम करण्याचा नियम लागू केलाय. या बदलाला 4 डे वीक फाउंडेशनचा पाठिंबा आहे आणि मार्केटिंग, तंत्रज्ञान, धर्मदाय संस्था, IT क्षेत्रातील कंपन्यांचा यामध्ये मोठा सहभाग आहे. 4 दिवसांच्या कामाच्या पद्धतीचं समर्थन करणाऱ्यांचा विश्वास आहे की 5 दिवसांच्या कामाच्या पद्धतीला जुन्या आर्थिक काळापासून वारसा मिळालाय, त्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. 4 डे वीक फाउंडेशनचे मोहीम संचालक जो रायल यांच्या मते 9 ते 5 काम करण्याची पद्धत 100 वर्षांपूर्वी विकसित झाली होती आणि आता ती आधुनिक काळासाठी योग्य नाही. रायल म्हणालेत की आठवड्यातून 4 दिवस काम केल्यानं कर्मचाऱ्यांना अधिक मोकळा वेळ आणि चांगलं जीवन जगण्याचं स्वातंत्र्य मिळेल. या व्यतिरिक्त ग्राहकांसाठी उत्पादन वाढवण्याचा आणि कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. हे पाऊल सर्वप्रथम मार्केटिंग, जाहिरात, प्रेस संबंधांशी संबंधित 30 कंपन्यांनी उचललंय. त्यानंतर तंत्रज्ञान, IT, software कंपन्यांनीही ते स्वीकारलंय. आतापर्यंत एकूण 200 कंपन्यांनी 4 दिवसांच्या कामकाजाच्या आठवड्याचा नियम लागू केलाय, ज्यामध्ये लंडनमधील 59 कंपन्यांनी पुढाकार घेतलाय. लेबर पार्टीच्या अधिकृत घोषणा नसले तरी अनेक वरिष्ठ नेत्यांनीही या निर्णयाचं समर्थन केलंय. एका सर्वेक्षणानुसार 18 ते 34 वयोगटातील लोक आठवड्यातून 4 दिवस काम करण्याचा नियम अधिक योग्य मानतात. यामध्ये सुमारे 78% तरुणांचा विश्वास असा आहे की पुढील 5 वर्षात हे सर्वसामान्य प्रमाण होईल. तुम्हाला देखील या निर्णयाबद्दल काय वाटतं नक्की सांगा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.